ओम गम ओम श्री गुरुशरणम. थोरल्या स्वामी महाराजांची अभूतपूर्व देणगी. कोल्हापूरचे श्री शेषो कारदगेकर पत्नीसह श्री स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी एकोणीसशे अकरा साली कुरवपूरला आले. साष्टांग नमस्कार घालून श्री स्वामींपुढे डोळ्यात पाणी आणून उभे राहिले. श्री स्वामी महाराजांनी परमकृपाळू होऊन त्यांच्याकडे दृष्टिक्षेप टाकला आणि म्हणाले, दत्तप्रभूंना तुमच्या समस्या माहिती आहेत, आपण निश्चिंत राहा. श्री कार्देकरांच्या पत्नीने किंचित पुढे होऊन श्रींना नमस्कार केला. श्री स्वामी महाराजांनी त्यांच्या ओटीत स्वहस्ते एक श्रीफळ घातलं आणि श्री स्वामी महाराज म्हणाले, तुम्हाला संतती होईल आणि तुमचं कर्जही फिटेल. कालांतराने श्री कारदगेकरांना एक पुत्र आणि एक कन्या झाली. ते ऋणमुक्त झाले. लोककल्याणासाठी श्री कार्देकरांनी एका स्तोत्राची श्री महाराजांकडे मागणी केली. श्री स्वामी महाराजांनी लगेच त्यांना अघोर कष्टोद्धरण स्तोत्र लिहून दिलं. गेली कित्येक वर्षे शेकडो लोकांच्या समस्या या स्तोत्रांनी सुटल्या आहेत, सुटत आहेत आणि सुटत राहतीलही. श्री कार्देकरांनी तुम्हा आम्हा सर्व साधक सेवकांवर अत्यंत अनंत उपकार केले आहेत. कृतज्ञतापूर्वक त्यांना वंदन, त्यांना दंडवत. भयाची न वार्ता कालत्रयी. प्रसाद म्हणून आपली छाटी श्री गणेश शिरोळकर यांना देऊन थोरल्या स्वामी महाराजांनी ती मस्तकास फेट्यासारखी बांधायला सांगितली आणि कीर्तन करण्याची आज्ञा केली. पुढे ते नामवंत कीर्तनकार झाले. मात्र त्यांना एक अनामिक भीती कायम सतावीत असे. त्यासाठी नित्य पाठात ठेवण्यासाठी श्री स्वामींनी खालील अभंग दिले. या स्तोत्राच्या पठणाने ते कायमस्वरूपी निर्भय झाले. भयाचे जे भय भक्ता दे अभय, ते हे दत्तात्रेय पाय वंद्य. भासे जे द्वितीय तेची दावी भय, म्हणून हे पाय घ्यावे चित्ती. मुळी नसे द्वय तेथे कैचे भय, बाळा जेवी द्वय भासे छाया. पाहुनी सावली बालक आपुली, भीतसे हे बोली हो माईक. अंतर्दृष्टीने हे गुरुपद ध्याता, भयाची न वार्ता कालत्रयी. वासुदेव म्हणे स्वाभिन्न हे पद, ध्याता भय खेद भेद कैचा.
अनामिक दडपण, भीती हे सगळं काही नाहीसं होऊन खंबीरपणा लाभावा म्हणून श्रद्धेनी वरचं स्तोत्र सकाळ संध्याकाळ किमान एक वेळा असं कमीत कमी सहा महिने तरी करावं आणि साधकांनी अनुभव घ्यावा. श्री गुरुदेव दत्त.